नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. केक घरी करायचा म्हटलं की त्याला खूप सारी भांडी पडतात, त्यामुळे आपण केक घरी करायचं टाळतो. पण आज मी फक्त मिक्सरच्या भांड्याचा वापर करून छान असा लोण्याचा स्पंज केक बनवणार आहे. त्याचबरोबर हा केक बनवण्यासाठी मी अचूक प्रमाण वापरलेलं आहे. या प्रमाणात जर तुम्हीसुद्धा घरी केक केला तर तो तुमचा परफेक्ट असा केक तयार होणार आहे आणि अजिबात बिघडणार नाही. त्याचबरोबर हा केक किती सॉफ्ट तयार होतो तुम्ही बघू शकता. तर चला आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला इकडे मी केक टीनला कोट करून घेणार आहे. त्यासाठी मी केक टीनमध्ये थोडंसं तेल घालणार आहे आणि ते ब्रशच्या साहाय्याने पसरवून घेणार आहे. सर्व बाजूनी तेल आपल्याला छान पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी एक ते दीड चमचा मैदा घालणार आहे आणि मैद्याने टीन व्यवस्थित कोट करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने जेव्हा आपण टीनला कोटिंग करून घेतो तेव्हा आपला जो केक असतो तो अजिबात टीनला चिकटत नाही. तर अशा पद्धतीने टीनला कोटिंग करून झालेलं आहे आणि ते मी बाजूला ठेवून देते. आता इकडे मी एक मिक्सरचे भांडे घेतलेले आहे. त्याचबरोबर आता इकडे जे केक मेजरमेंटसाठी कप वापरतात ते घेतलेले आहेत आणि त्यातला जो दोन नंबरचा कप आहे तो आपल्याला हा केक करण्यासाठी वापरायचा आहे. म्हणजेच एकशे पंचवीस एम एल जो कप असतो, हाफ कप, तो आपल्याला वापरणार आहे इकडे ग्रीन कलरवाला. तर सर्व केकचं मेजरमेंट मी ह्याच एका कपाने घेणार आहे. तर सुरुवातीला मी इकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याच कपाने एक कप साखर घेतलेली आहे आणि ती मिक्सरला बारीक करून घेणार आहे. साखर मिक्सरला बारीक करून झालेली आहे. आता याच्यामध्ये मी दोन अंडी घालणार आहे. दोन अंडी फोडून आपल्याला याच्यामध्ये घालायची आहेत. तुम्हाला जर बिना अंड्याचा केक बनवायचा असेल तर अंड्यांऐवजी तुम्ही आपण ज्या कपाने साखर मोजून घेतली तोच कप भरून दही याच्यामध्ये घालायचं आहे. हे संपूर्ण केकचं बॅटर आपण मिक्सरच्या भांड्यातच बनवणार आहोत, त्यामुळे आपल्याला जादाची कुठलीच भांडी लागणार नाही आहेत. अंडी घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा हे बॅटर आपल्याला मिक्सरला फिरवायचं आहे. खूप जास्त वेळ हे बॅटर फिरवायचं नाही, अगदी पाच ते दहा सेकंद फिरवलं तरी चालेल. अंडा आणि साखर मिक्सरला फिरवून झालेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये ज्या कपाने आपण साखर मोजून घेतली त्याच कपाने एक कप लोणी घालायचं आहे. आणि जर तुमच्याकडे लोणी अवेलेबल नसेल तर याऐवजी तुम्ही बटरचासुद्धा वापर करू शकता. झाकण लावून पुन्हा एकदा हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. लोणी, साखर आणि अंड मिक्सरला बारीक करून झालेलं आहे. आता आपण झाकण उघडून बघूयात. आता आपण याच्यामध्ये बाकीचे साहित्य घालून घेऊयात. इकडे मी दहा ते पंधरा थेंब व्हॅनिला इसेन्सचे घालणार आहे. तुमच्याही मुलांना जर केक खायची इच्छा झाली तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने झटपट हा केक घरी तयार करू शकता.
व्हॅनिला इसेन्स घालून झाल्यानंतर ज्या कपाने आपण साखर आणि लोणी मोजलं होतं त्याच कपाने इकडे मी दीड कप मैदा घेतलेला आहे, तो घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाव टीस्पून खायचा सोडा घालायचा आहे, म्हणजेच एकशे पंचवीस एम एल आणि अर्धा टीस्पून मी इकडे बेकिंग पावडर घेतलेली आहे, म्हणजे दोन पॉईंट पाच एम एल ती घालायची आहे. त्याचबरोबर इकडे मी चिमूटभर मीठ घेतलेलं आहे, ते घालायचं आहे आणि झाकण लावून हे मिश्रण आपल्याला एक अर्धा मिनटं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला मिश्रण फिरवून झालेलं आहे आणि आता आपलं हे केकचं बॅटर तयार झालेलं आहे. आणि मगाशी जे आपण केक टीनला कोटिंग करून ठेवलं होतं त्या टीनमध्ये आपल्याला हे बॅटर घालून घ्यायचं आहे. या केकचं प्रमाणसुद्धा किती अगदी परफेक्ट आहे ते तुम्ही पाहिलंच असेल. हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडत असेल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून घ्या. त्याचबरोबर तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा. बॅटर टीनमध्ये घालून झालेलं आहे आणि आता ते तीन ते चार वेळा मी अशा पद्धतीने टॅप करणार आहे, जेणेकरून जर एअर कुठे राहिली असेल तर ती निघून जाईल आणि केक आपला छान फुलायला मदत होईल. आता हा जो केक आहे तो मी ओ टी जीमध्ये करणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही कढईमध्ये सुद्धा हा केक बनवू शकता. कढईमध्ये केक कसा बनवायचा याचे व्हिडिओ मी आधी अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही ते पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देईन. आता ओ टी जी मी हा दहा मिनटं आधी प्रीहीट करून ठेवलेला होता, एकशे साठ डिग्रीला दहा मिनटं प्रीहीट केला होता आणि आता आपल्याला हा केक एकशे साठ डिग्रीला तीस मिनटं होऊ द्यायचा आहे. तीस मिनटात अगदी परफेक्ट असा आपला केक तयार होईल. तुमच्याकडे सुद्धा जर ओ टी जी असेल तर तुम्ही अशाच पद्धतीने त्याचं सेटिंग करू शकता आणि छान असा केक आपला तयार होईल. तीस मिनटं झालेली आहे आणि केक आता आपला रेडी झालेला आहे. किती छान असा खरपूस रंग आलेला आहे पहा. तुम्ही जर साताऱ्याचे असाल आणि तुम्ही जर पालेकर बेकरीचा केक खाल्ला असेल तर परफेक्ट अगदी तशीच टेस्ट या केकची लागते. आता मी याच्यामध्ये टूथपिक घालून बघणार आहे. बॅटर अजिबात टूथपिकला चिकटत नाही आहे म्हटल्यानंतर आपला केक परफेक्ट तयार झालेला आहे आणि हा पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. केक थंड झालेला आहे आणि सुरीच्या साहाय्याने मी चारी बाजूनी फिरवून घेणार आहे, जेणेकरून केक आपला मोकळा होईल. आणि एका प्लेटमध्ये हा केक पलटी करून घेणार आहे. अगदी सहजरित्या हा केक निघतो. वाह, किती मस्त आणि भारी रंग आलेला आहे केकला, बघू शकता तुम्ही. आणि केक आपला खूपच सॉफ्ट तयार झालेला आहे. आता तो आपण कापून घेऊयात. हा एकदम परफेक्ट टी टाईम केक आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यामध्ये टुटी फ्रुटीसुद्धा ॲड करू शकता. तुम्हीसुद्धा केकची ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा आणि कसा झाला आहे ते कमेंट करून मला नक्की सांगा.
त्याचबरोबर अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर केकचे किती छान स्लाइस पडतात पहा. केक कट करून झालेला आहे आणि हे पहा किती छान असा सॉफ्ट केक तयार झालेला आहे आणि लोणी घातल्यामुळे एकदम भारी अशी टेस्ट लागते या केकची. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.